नमस्कार, Cooking Marathi Tadka या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे परत एकदा खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला घोळाची भाजी करून दाखवणार आहे. याच्या अगोदर पण एक दोन रेसिपी टाकलेल्या आहेत, पण आज पण थोडीशी वेगळ्या पद्धतीने करते. एकदम मस्त होते भाजी. तर हा बारीक घोळ आहे, तर ह्याला छान असं निवडून घेतलेलं आहे, मूळ वगैरे सगळे काढून घेतले. तर आपण आता याला भाजून घेणार आहे. तर हे कढईमध्ये टाकते, लोखंडी कढई आहे. तर आपण याला वॉश केलेलं नाही, अशीच अगोदर भाजून घेणार आहे आणि नंतर थोडीशी थंड झाल्यावर आपण याला पाण्यामध्ये टाकून स्वच्छ धुवून घेणार आहे. अशा पद्धतीनं भाजी केल्यानंतर एक वेगळीच चव लागते, अतिशय चविष्ट होते. तर आपण याला छान भाजून घेऊ. एक 5 मिनिट फक्त भाजून घ्यायची आहे आपल्याला. 2 मिनिट झालेला आहे. बघा भाजी पण एकदम कमी झाली आणि मस्त असा आंबूस वास येतो खमंग. हे असं हिरवट जी असते ते नंतर थोडीशी अशी लालसर पडल्यासारखी होते ही भाजी. ते अशा पद्धतीनं आपण खालीवर खालीवर करून भाजून घ्यायची. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये अतिशय थंड गुणाची अशी ही रानभाजी आहे. तर आपण भाजून घेऊ हिला छान आणखी 2 मिनिट परत. तर ही ताटात काढून घेतली आपण. आता हे खूप गरम आहे, त्याच्यामुळे आपण थोडंसं थंड होऊ देणार आहे याला. आणि थंड थोडंसं झाल्यानंतर याच्यामध्ये पाणी टाकून आपण पूर्ण हे खळखळ धुवून पिळून घेणार आहे. तर ही भाजी आता आपली छान अशी थंड झालेली आहे. तर आपण आता याच्यामध्ये पाणी टाकून घेणार आहे. थंड पाणी टाकायचं आणि छान असं खळखळ धुवायचं आहे आपल्याला याला आणि पिळून घ्यायची. हे अशा प्रकारे आपण पूर्ण भाजी धुवून पिळून घेतलेली आहे. आता हिला मोकळी करून घ्यायची छान एकदम. तर हा एक मोठा कांदा कापून घेतलेला आहे आणि ही चणा डाळ आहे जी की 3 तास मी पाण्यामध्ये भिजत घातली होती आणि छान असं भिजल्यानंतर एकदम हे बघा, हे पूर्ण आता पाणी निथरून घेतलेलं आहे. आणि इकडं कढईमध्ये आपण तेल टाकलेलं आहे. तर आपण आता जिरे टाकून घेणार आहे त्याच्यामध्ये. सगळ्यात अगोदर मोहरी टाकते थोडीशी.
मोहरी छान तडकल्यानंतर जिरे टाकायचे. जिरे पण छान फुलल्यानंतर आपल्याला कांदा टाकायचा. भरपूर असा कांदा टाकायचा आहे आणि कांदा एकदम आपल्याला ट्रान्सपरंट करायचा नाही, थोडासा कचकच लागेल असाच ठेवायचा. तर फक्त 1 मिनिटभर आपण ह्याला परतून घेणार आहे. कांदा परतल्यानंतर आपण थोडीशी हळद टाकणार आहे आणि लाल तिखटामध्ये करणार आहे तर लाल तिखट टाकते आणि छान मिक्स करून घ्यायचे. आणि आता आपण याच्यामध्ये चणा डाळ टाकणार आहे, हरभऱ्याची डाळ. छान ह्याला परतून घ्यायची. आणि नंतर आपण हे पिळून घेतलेली जी भाजी आहे ते टाकून घेणार आहे. आणि नंतर वरून हा आपल्याला कच्चा लसूण टाकायचा आहे. ठेचून घेतला, एक 5-7 पाकळ्या आहेत. आणि छान मिक्स करायचं आहे, एकदम एकजीव करून घ्यायची आपल्याला. अतिशय चमचमीत, अतिशय चविष्ट अशी ही भाजी होते. तर मिक्स करून घेऊ आपण एकदम मस्त. आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि परत अजून छान मिक्स करून घ्यायची आपल्याला. आणि मंद गॅसवर आपल्याला 2 मिनिट झाकून ठेवायची. 2 मिनिट झाले तर आपली आता भाजी एकदम छान तयार झाली. आता गॅस बंद करते आणि तुम्हाला एका प्लेटमध्ये काढून दाखवते. तर अशा प्रकारे आपली मस्त असं घोळाची चमचमीत अशी भाजी तयार झालेली आहे. चना डाळीमध्ये अतिशय चविष्ट लागते, नक्की करून बघा, सर्वांना आवडेल. तर मैत्रिणींनो, रेसिपी जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. प्लीज प्लीज सबस्क्राईब करा, कारण बरेच जण असे आहेत की जे की सबस्क्राईब करत नाहीत, पण माझे व्हिडिओ रेग्युलर बघतात. त्याच्यामुळं प्लीज मला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला काय पैसे लागत नाहीत. Thank you.